हॅलो, माझं नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. मी Kolhapur Cancer Centre palliative medicine डिपार्टमेंटचा lead consultant आहोत. बऱ्याच लोकांच्या डोक्यात क्वेश्चन्स असतात की पॅलिएटिव्ह केअर कधी चालू करतात. मिसकम्युनिकेशन जे काय आपण म्हणतोय, ब्लाइंड मिसकम्युनिकेशन, ते पण असतात. त्याला आपण आज क्लिअर करूया, myths and facts of palliative care. बऱ्याच लोकांच्या डोक्यात, इव्हन डॉक्टर्सच्या डोक्यात पण असं असतं की पॅलिएटिव्ह केअर म्हणजे पेन मॅनेजमेंट फक्त आणि बाकी काहीच नाही. असं नसतंय ऍक्च्युली. पेन मॅनेजमेंट एक पॅलिएटिव्ह केअरचा भाग आहे, जे मुख्य भाग आहे. ऑन्कोलॉजिकल पेन मॅनेजमेंटमध्ये तरी खूप महत्वाचा आमचा पॅलिएटिव्ह केअरचा रोल आहे. फक्त आणि फक्त सिम्पटम मॅनेजमेंट आपण करत नाही, पेन मॅनेजमेंट आपण करत नाही, सोबतच त्यांचा बाकी अँगलमध्ये पण आपल्याला बघून त्यांना हेल्प करावं लागतंय, जसं की त्यांचा कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम, जसं की त्यांचं जेवण न जाण्या त्याचा प्रॉब्लेम, रात्रीचं झोपचे प्रॉब्लेम. बऱ्याच लोकांचा बऱ्याच क्वेश्चन्स असतात हे का मलाच का झालं हे, मी काय मागच्या जन्मात काहीतरी पाप केलं असेल त्यामुळे मला हे झालं. बरेच असं क्वेश्चन्स असतात. ते क्वेश्चन सॉल्व्ह करायला आपल्याला त्यांच्यासोबत बसून क्लिअर कम्युनिकेट करावा लागतो. त्याला आपण स्पिरिच्युअल डिस्ट्रेस म्हणतोय. त्यांच्या डोक्यात पण बऱ्याच प्रॉब्लेम्स, विचार असतात. त्या विचारमुळे त्यांचा रुटीन कामामध्ये त्यांचे इंटरेस्ट गेलेले असते, जसं डिप्रेसिव्ह सिमटम्स असू देत. आणि डायग्नोज झाले झाले की पेशंट आणि पेशंट नातेवाईकाचा चेहऱ्यावर एक ब्लँक फेस असतो, आता पुढे काय? तर त्यावेळेला पण पॅलिएटिव्ह केअर फिजिशियनला इन्व्हॉल्व केला तर ते त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करतो, काउन्सिलिंग करून, वेळेवेळेवर त्यांना समजून सांगून की काय होऊ शकतो, काय काय दार चालू आहे, काय नाही. ते बऱ्याच मेन फिजिशियन करताच आहे, त्याच्यासोबत अजून एक एडिशनल त्यांचा रोल ह्याच्यामध्ये असणार.